नमस्कार मंडळी, नाश्त्यासाठी अगदी चमचमीत पौष्टिक असा बेत करूया, पण रवा, बेसन, कुठलीही पिठं किंवा तांदूळ वगैरे न वापरता. एका बोलमध्ये आपल्याला अर्धा कप मसूर डाळ घ्यायची आहे. तर इथे आसाममध्ये ना मसूर डाळ साल नसलेली सुद्धा अख्खीच मिळते, आपल्याकडे जशी मिळते तशी वापरायची. अर्धा कप ही मसूर डाळ आहे, एका बोलमध्ये काढायची. सारख्याच कपने अर्धा कप आपण पिवळी मूग डाळ घेतलेली आहे. मसूर डाळ आणि मूग डाळ दोन्हीही समप्रमाणात घ्यायचं. आता डाळी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. डाळी स्वच्छ धुवून घेतल्या, भरपूर पाणी घातलेलं आहे. 5 ते 6 तास या डाळी आपल्याला भिजवून घ्यायच्या आहे. शक्यतो हे साहित्य दुपारी भिजायला घालायचं. आता संध्याकाळी आपण बघूया भिजल्यानंतर. झाकून बाजूला ठेवते. 5 ते 6 तासांनंतर पुढची प्रोसेस करू. एक 5 ते 6 तास डाळी छान भिजवून घेतल्या, मस्त भिजलेल्या आहे. संध्याकाळचे आता 7:30 7:45 झालेले आहे. आता या डाळींमधलं हे पाणी काढून टाकू. एकदा हलक्या हाताने दुसऱ्या पाण्याने धुवून घेऊया. आता सारख्याच कपने आपण अर्धा कप इथे पोहे घेतले. रेग्युलर कांदे पोहेचे पोहे आहे. पोहे स्वच्छ धुवून थोडंसं पाणी घातलंय. 5 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवू. पोहे छान भिजले, पाणी काढून घ्यायचं. भिजलेले पोहे मिक्सरच्या भांड्यात काढायचं. त्यानंतर भिजलेल्या डाळीसुद्धा काढायच्या. मिक्सरचं भांडं मोठं आहे, एका वेळेला संपूर्ण डाळ येईल म्हणून मी सगळी एकत्रच घालते. तुम्ही 1-2 बॅचेसमध्ये वाटून घेतलं तरीही चालेल. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून छान असं बारीक वाटून घ्यायचं. इडलीच्या बॅटर इतकं घट्ट ठेवायचं नाहीये, पण खूप पातळसुद्धा करायचं नाही. पाहू शकतात पोहे आणि डाळी दोन्हीही मस्त वाटून घेतलं, एका बोलमध्ये काढून घ्यायचं. आता हे वाटलेलं मिश्रण आपल्याला एक 2-3 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचंय, ज्याने मिश्रण अगदी हलकं फुलकं आणि एअरी होतो आणि बॅटर फर्मेंट होताना ते व्यवस्थित फर्मेंट होतं आणि पदार्थसुद्धा अगदी जाळीदार हलका तयार होतो. बॅटर 2-3 मिनिटं चांगलं फेटून घेतलंय. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे, यापेक्षा जास्त पातळ करायचं नाहीये. झाकून रात्रभर फर्मेंट होण्यासाठी बाजूला ठेवू. जर खूपच फुललं तर बाहेर पडू नये म्हणून खाली एक ताट ठेवलंय, तसं तर मी भांडं मोठंच घेतलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे बॅटर मस्त असं फर्मेंट झालंय. डाळीचं बॅटर असल्यामुळे अगदी परफेक्ट आणि छान फर्मेंट होतं, म्हणून रात्री थोडं उशिरा याला फर्मेंट करायला ठेवायचं. दुपारी डाळी भिजवायच्या, रात्री उशिरा वाटायच्या, म्हणजे रात्रभरात पीठ व्यवस्थित फर्मेंट होतं, जास्त आंबटसुद्धा होत नाही. आता काही कटिंग चॉपिंग करून घ्यायची आहे. 2 कांदे, 1 शिमला मिरची, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलं. अर्ध गाजर साल काढून आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये चमचाभर तेल घेतलंय, त्यामध्ये चिरलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि किसलेलं गाजर घालायचंय. फोडणी वगैरे काहीच करायचं नाहीये, आपल्याला याला शिजवून वगैरे घ्यायचं नाहीये, फक्त थोडंसं सौते करायचंय. गॅस मोठा ठेवायचा, गॅस कुठेही कमी करायचा नाही आणि मिनिटभर यांना तेलावर या भाज्या छान परतून घ्यायच्या. गॅस कमी केला तर काय होईल, भाज्यांना पाणी सुटेल, भाज्या मऊ होतील. आपल्याला भाज्या मऊ करायच्या नाहीये, फक्त थोड्याशा सौते करायच्या आहे. भाज्यांचा क्रंच तसाच राहायला हवा.
मिनिटभर तेलावर भाज्या परतून घेतल्या. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक लहान चमचा धनेपूड आणि पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. नाश्त्याचा पदार्थ आहे, जास्त मसाले वगैरे आपल्याला वापरायचे नाहीये. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता मसाले घातल्यानंतर परत मोठ्या आचेवर मिनिटभर भाज्या परतून घेऊया. म्हणजे फक्त आपण 2-2.5 मिनिटं यांना परतून घेतोय, म्हणजे भाज्यांमध्ये क्रंच छान राहतो आणि फ्लेवरसुद्धा. मिश्रण आपलं झालंय. गॅस बंद करून गार होण्यासाठी बाजूला ठेवू. नाश्त्यासोबत खाण्यासाठी झटपट चटणी करूया. मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरीच्या अर्धा पुदिना घ्यायचा, आवडीनुसार हिरवी मिरची आणि एक टोमॅटो मी चिरून घेतलाय, तो टोमॅटो घालायचा. त्यानंतर यामध्ये पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, चवीनुसार मीठ घालायचे. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर चटणी कशी पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालून चटणी बारीक अशी वाटून घ्यायची. मस्त हिरवीगार छान अशी चटपटीत टोमॅटोची चटणी तयार झाली. आता फायनली नाश्ता तयार करूया. पीठ आपण रात्री फर्मेंट करायला ठेवलं होतं. परफेक्ट असं सकाळी सकाळी फर्मेंट झालंय. रंग किती सुंदर आलाय तुम्ही पाहू शकतात. मस्त अशी जाळी पडली आहे. पीठ खूप घट्ट ठेवायचं नाही आणि खूप पातळसुद्धा करायचं नाही, म्हणजे परफेक्ट असं फर्मेंट होतं. व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेऊया, म्हणजे यातली सगळी एअर निघली जाईल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बॅटर मला थोडं घट्ट वाटतंय म्हणून साधारण 2 चमचे इतकं मी पाणी यामध्ये घालते. सर्व साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. छान असं आपलं बॅटर तयार झालंय. याच पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. एक 5 मिनिटं बाजूला ठेवू, म्हणजे मीठ यामध्ये चांगलं मुरलं जाईल. 5 मिनिटांनंतर लगेच नाश्ता करायला घेऊ. तर इथे एक डोसा तवा घेतलाय, त्याला तेल पुसून घेतलंय, त्यावर एक पळी मिश्रण घालायचं. तवा मोठा आहे म्हणून एका वेळेला डाळीचे 2 उत्तप्पम मी तयार करून घेणार आहे. अगदी क्यूट क्यूट छोटे छोटेसे मिनी उत्तप्पम आपण करतोय. दिसायला अगदी सुंदर दिसतात, चवीला वाह का इतके अप्रतिम लागतात आणि मस्त जाळीदार होतात, स्पॉन्जी होतात. या बॅटरला आपण पसरवून वगैरे काहीच घेणार नाहीये, फक्त चमच्याने टाकायचं, हलकंसं चमच्यानेच करायचं म्हणजे थोडंसं पसरलं जातं. आता यावर आपण तयार करून घेतलेलं भाज्यांचं मिश्रण घालायचं. कच्च्या भाज्या आपण उत्तप्पमवर घालतो, पण एकदा या पद्धतीने करून पहा, चव किती छान लागते. बॅटर रात्री तयार असलं की सकाळी फक्त भाज्या परतून घ्यायच्या आणि लगेच नाश्ता बनवायला घ्यायचा. मध्यम ते मोठ्या आचेवर छान भाजून घ्यायचं आहे. आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर सोडू शकतात. खालच्या बाजूने व्यवस्थित रंग आला की आपण उलथून घेणार आहोत. छान असे हे भाजले जात आहेत. घमघमाट मस्त पसरलेला आहे. तांदूळ नाहीये, रवा नाहीये, बेसन नाही, कुठलेही पिठं नाही, तरीही मस्त असा हा नाश्ता होतो. डाएटला सुद्धा तुम्ही वापरू शकतात, प्रोटीनयुक्त आहे. मसूर डाळ, मूग डाळ पचायला सुद्धा हलकी असते. उलटून घेतलंय, दुसऱ्या बाजूनेही छान असं खरपूस भाजून घेऊया. गॅस खूप कमी ठेवण्याची गरज नाहीये. जाळी किती सुंदर आली आहे, रंग किती सुंदर दिसतोय तुम्ही पाहू शकतात. आवडीनुसार तेल घालायचं, नाही घातलं तरीही चालतं. तूप घातलं तर अजूनच छान.
मस्त असे फ्लफी होतात, स्पॉन्जी होतात. लहान लहान मुलांपासून वयोवृद्ध आजी बाबांपर्यंत सगळेच खाऊ शकतात, इतके छान लागतात. माझ्या घरात तर सगळ्यांना खूप आवडले. तुम्ही या सेम पिठापासून इडली करू शकतात, डोसे करू शकतात, मोठे मोठे उत्तप्पमसुद्धा आपण करू शकतो. एक बॅच झाली आहे, पुढचे मी तयार करून घेते. भरभर होतात, एखाद्या जाळीवर काढायचे किंवा गरमागरम लगेच ताटात वाढायचे. दिसायला इतके छान, क्यूट आणि सुंदर दिसताय ना, चवीला तितकेच अप्रतिम आहे. तुम्हाला एक मोठा उत्तप्पमसुद्धा मी करून दाखवते, जसे आपण रेग्युलर करतो. 2 पळी बॅटर घातले, थोडंसं पसरवून घेतलं कारण उत्तप्पम जाडच असतं. याला मस्त लगेच अशी जाळी सुटते. त्यावर आपण तयार करून घेतलेलं भाज्यांचं मिश्रण घालायचं आणि छान असं मध्यम ते मोठ्या आचेवर भाजून घ्यायचं. आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये आणि मिश्रणामध्ये 4 जणांचा नाश्ता पोटभर होतो आणि हे अगदी पिझ्झासारखे दिसतात. मुलं कधी पिझ्झा खाण्याचा हट्ट करत असेल तर त्यांना हेल्दी पिझ्झा म्हणून यावर चीज घालून तुम्ही देऊ शकतात, कारण पिझ्झा बेससारखंच हे छान फ्लफी होतं, चवीलासुद्धा खूप अप्रतिम दिसतं. पाहू शकतात, असं वाटतं ना पिझ्झाच आहे. लगेच सर्व करायला घेऊया. मस्त चटपटीत टोमॅटोची चटणी आणि टोमॅटो केचपसोबत आपण याला सर्व करूया. दिसायला किती छान दिसतंय ना, चवीलाही तितकेच अप्रतिम आहे. पाहू शकतात किती स्पॉन्जी आहे, आतून मस्त जाळीदार आहे. एकदा तरी तुम्ही माझ्या या पद्धतीने हे मिनी उत्तप्पम नक्की बनवून पहा. प्रोटीनयुक्त आहे. डाएटवर असाल तर तुम्ही हा चमचमीत नाश्ता खाऊ शकतात. फक्त तेल मसाले तुमच्या पद्धतीने ॲडजस्ट करून घ्या. टेस्ट करून पाहूया. वा, आतासुद्धा एडिटिंग करताना तोंडात पाणी येतंय, इतके जबरदस्त झाले. फ्लफी आहे, खाताना घशात अडकत नाहीये. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.